महाराष्ट्रात खूप पारंपरिक पदार्थ बनले जातात, त्यांची चव दुसरी कशालाच येणार नाही. त्यापैकी एक आहे लाटीवडी. सातारा, सांगली, सोलापूर भागात प्रसिद्ध असणारी ही लाटीवडी अगदी तोंडाला चव वाढवणारी आहे. आपण ती प्रवासातही नेऊ शकतो आणि पाच ते सहा दिवस ही आरामात टिकते. काही ठिकाणी याला मासवडी पण म्हणतात किंवा मसालावडी पण म्हणतात. लाटीवडीचं आणि श्रावण महिन्याचं हे एक नातं आहे. श्रावण महिन्यामध्ये नवविवाहित ही आईकडे येते आणि परत सासरी जाताना आ माहेराहून एक बुत्ती दिली जाते. त्या बुत्तीमध्ये ही लाटी हमखास बनवली जाते. खायला अतिशय रुचकर, खुसखुशीत असणारी ही लाटीवडी कशी बनवायची ते आज पाहूयात. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे. तुम्ही यापूर्वी ही लाटीवडी बनवली नसेल तरीही ही रेसिपी बघून तुम्ही पहिल्याच प्रयत्नात बनवू शकाल. ही लाटीवडी आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत. नमस्कार, मी आहे वर्षा आणि varsha's cakes and artsyमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. लाटीवडी बनवण्यासाठी सुरुवातीला लाटीवडीचे सारण बनवून घेऊ. त्यासाठी एक वाटी किसलेले खोबरे इथे घेतले आहे. पॅन गरम झालेला आहे. पॅनमध्ये खोबरं चांगले तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटात मध्यम गॅसवरच तांबूस कलर येतो आणि हे बघा, आता खोबरे चांगलं गर भाजलेलं आहे. आप आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तेच पॅन पुसून आपल्याला परत आपण त्याच्यामध्ये दोन चमचे कारळ घे घेतलं आहे. तर कारळ पण आपल्याला दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. त्याचा कलर हलकासा चेंज होतो आणि आता कारळ भाजलेला आहे, आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा खसखस हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटं चांगलं मध्यम गॅसवर हलवल्यानंतर त्यांचा कलर चेंज होतो, चांगले चटचट उडतात. आता हे बघा, आपले तीळ आणि खसखस भाजलेलं आहे. हे आपण आता काढून घेऊयात. असं सगळं साहित्य भाजलं की चांगलं छान की आपलं हे लाटीवडीचं सारण पण अगदी रुचकर आणि खमंग बनतं. तर हे सगळं साहित्य आता भाजून झालेलं आहे आणि यामध्ये आपण आता हे पॅन पुसून एक चमचा धने पण भाजून घेऊया. धने घातले हे ऑप्शनल आहे, इथं तुम्ही धनिया पावडरसुद्धा वापरू शकता. बघा, धने भाजून झाले आहेत. हे साहित्य स थोडंसं थंड होऊन देऊ. पॅनमध्ये दोन चमचे आपण तीळ, पांढरे तीळ भाजून घेऊयात. हे तीळ हे तीळ लाटीवडीच्या सारणामध्ये मिक्स नाहीत करायचे, हे थोडे वेगळेच भाजून घेत आहे. तर आता भाजून झालेले आहेत, आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे आपल्याला नंतर लागणार आहेत. तर आता सुरुवातीला आपण जे साहित्य भाजलं होतं, तीळ, खसखस आणि कारळ आणि धने, हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आणि या साहित्यामध्येच आता फिरवून झालेलं आहे. या साहित्यामध्ये आपण दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचे जिरे घालून परत मिक्सरला फिरवून घेऊया. हे साहित्य आपल्याला जास्त बारीक वाटून नाही घ्यायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे वडी खाताना दातांखाली छान लागतं. आता हे बघा, असंच वाटलेलं आहे मी. आता आपल्याला जे खोबरं आपण एका प्लेटमध्ये साईडला भाजून ठेवलं होतं ते खोबरं आपल्याला मिक्सरला फिरवायचं नाही, कारण खोबरं मिक्सरला फिरवलं की जास्त बारीक होतं आणि त्याला तेल सुटतं.
तर आपण हातानेच असं कुस्करून घेऊया. तर हाताने लगेच बारीक होतं ते. आणि आता बघा खोबऱ्याचं बारीक कुस्करलेलं खोबरं आणि हे वाटण जे केलेलं आहे ते मिक्स करूया. त्याच्यामध्ये आपण आता मसाले घालूया. एक चमचा लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, तर काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे आणि अर्धा चमचा बेडगी मिर्च पावडर आणि अर्धा चमचा काळा मसाला घातलेला आहे. पाव वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्त वापरायची, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एक चमचा आपल्याला आपल्या भाजीचं तेल घालून घ्यायचं आहे. सगळं साहित्य हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले हे छान मिक्स होतात हाताने बघा. आणि हे एकदम झणझणीत असा मसाला आपला तयार झाला आहे. यामध्ये तुम्ही तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार करू शकता. इथे मी थोडं चव घेऊन बघितलं तर थोडं तिखट आणि मीठ कमी होतं. मी थोडंसं मीठ घालून घेतलं आणि अर्धा चमचा काळं तिखट घालून घेतलं, कारण ही वडी ही तिखट असते, चांगली झणझणीत लाटीवडी असते आणि खायला खूप छान लागते. तर लाटीवडीचं सारण तयार आहे. तर लाटीवडीचं जी पारी असते किंवा ला वडीचे जो वरचं आवरण असतं ते आता बनवून घेऊया. त्यासाठी मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा लाल मिर्च पावडर घालून घेऊ. इथं काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. थोडीशी पाव चमचा हळद घातलेली आहे. टीस्पून ओवा पण घालून घेऊया. ओवा आपल्याला चांगला हातावर क्रश करायचा आहे. असं केल्याने ओव्याचा फ्लेवर या पिठामध्ये उतरला जातो. आणि आता हिंग घालून घेऊया. वन फोर टीस्पून आपल्याला हिंग घालायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. आणि आता बघा चांगलं कडकडीत दोन चमचे तेल मी गरम केलेलं आहे. हे तेल गरम केलं तेव्हा चांगला धूर निघत होता, पण दोन मिनटं थांबायचं. जास्त गरम तेल घातलं की आपले मसाले जळून जातील. मग असं थोडं मसाले मिक्स करून घ्यायचे आणि नंतर दोन मिनटांनी थोडंसं हलकंसं त्यांचा कडकपणा जरा कमी झाला की मग हे तेल गरम गरम झालेलं तेल हे आपण पिठावर घालून घेऊया. हे आपल्याला असं मोहन घातल्यानंतर हे आपलं जे आहे लाटीवडी ही खुसखुशीत बनते. आणि आता बघा हे तेल पिठामध्ये घातल्यानंतर लगेच हाताने नाही चोळायचं, न अगोदर चमच्याने थोडं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आता मी हाताने चांगलं पिठाला तेल मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने छान सगळं तेल पिठाला लागलं जातं आणि आपली वडी चांगली बनते. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. पाणी पण जास्त घालायचं नाही, थोडं थोडं पाणी लागेल असंच घालायचं आहे आणि चांगलं पीठ घट्ट कणिक अशी भिजवायची आहे. हे पीठ चांगलं घट्टच मळायचं आहे, कारण जर पातळ केलं तर आपल्याला लाठीवडी ही लाटता येणार नाही. तर थोडंसं तेल घेऊन पण चांगलं थोडंसं मळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं चांगलं मळायचं आहे आणि नंतर आपल्याला दहा मिनटासाठी एका बघा तसं चांगलं घट्ट मळलेलं आहे आणि दहा मिनटासाठी आपण एका बाउलमध्ये थोडंसं तेल लावून त्याच्यामध्ये दहा मिनटासाठी हे पीठ मुरण्यासाठी ठेवणार आहोत. कणिक थोडी भिजली की आपल्याला पोळी लाटताना ही साईडला चिरली जात नाही. आता बघा दहा मिनटं झालेले आहेत आपण आपलं हे कणिक भिजली आहे, यातला उंडाही काढून घेतला आहे मी. त्याचे तीन उंडे होतील, तर एक उंडा असं हातानेच मऊ करूयात, कारण पीठ थोडं घट्ट असल्यामुळं आपल्याला असं हाताने मऊ करून घ्यायचं आहे. आणि पोळपाटाला थोडं तेल लावून घ्यायचं. असं तेल लावल्याने पोळी लाटतानाही पोळपाटाला चिकटली जात नाही. आता बघा थोडंसं तेल लावलेलं आहे मी. तर आता आपण एक उंडा घेतलेला आहे, तो उंडा आता लाटून घेऊया. इथं कसलंही पीठ वापरायचं नाही. तो तुमची पोळी जर पोळपाटाला चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं तेल लावू शकता, परंतु पीठ नाही वापरायचं. इथे एकसारखी व्यवस्थित ही पोळी लाटून घ्यायची, कुठे जाड कुठे पातळ असं नाही ठेवायची. एकसारखी छान पातळ लाटली, जशी चपाती लाटतो त्याप्रमाणेच ही पोळी लाटून घ्यायची आहे. जर पातळ पोळी लाटली की आपल्या लाटीवडी खातानाही चांगली लागते. आता बघा आपली पोळी लाटून झालेली आहे. आता तो जे सारण आहे ते सारण आपण त्याच्यावर पसरून घेऊया. तर आता थोडं थोडं सारण असंच पसरून घ्यायचं आहे. साईडला जी जागा आहे थोडी थोडी अर्धा इंच जागा साईडला सोडायची आहे, कारण जास्त सा साईडला सारण असेल तर ते बाहेर निघू शकतं. तर आता जास्त सारणाचा जास्त जाड थर पण द्यायचा नाही आणि जास्त कमी पण नाही, व्यवस्थित प्रमाणात सारण हे पोळीवर पसरून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित आणि हाताने थोडंसं दाबून पण घ्यायचं आहे पसरत असताना. जे आता सुरुवातीला आपण तीळ भाजले होते, पांढरे तीळ मी साईडला दोन चमचे भाजून ठेवले होते, ते तीळ आता इथं पसरून घेऊया. तर तीळ असे घातल्यामुळे आपल्याला वडी खातानाही अशी छान खमंग लागते आणि प्रत्येक घासाबरोबर असे तीळ लागले जातात. आणि हे बघा आता त्या व्यवस्थित पसरलं आहे. आता व्यवस्थित आपण चांगलं फोल्ड करून घेऊया आणि हे सगळं सारण आपल्याला चांगलं दाबून पण घ्यायचं आहे की जेणेकरून ते खालच्या पोळीला चिकटलं जाईल. आता चांगलं फोल्ड करून घेऊया. प्रत्येक फोल्ड करताना हा थोडं थोडं दाबून घ्यायचा आहे, हाताने चांग आपल्या बोटाने चांगलं दाबून घ्यायचं आहे थोडासा, म्हणजे तो सा ज्या सारणाला चिकटलं जाईल. आणि आता व्यवस्थित असं थोडं सगळे फोल्ड असे चांगले दाबत दाबत करून घ्यायचे आहेत की जेणेकरून आपलं सारण हे तेलात सोडल्यानंतर बाहेर येणार नाही. हलक्या हाताने दाबत दाबत सगळे फोल्ड असेच करून घेतले आणि हे सगळा पूर्ण रोल आपला तयार झाला आहे. त्यानंतर सुद्धा थोडंसं दाबायचं आहे, म्हणजे सारण आणि हे जे पोळी आहे आपली पिठाची ती पोळी चिकटली जाते. आता साईडला जे थोडंसं पोर्शन आहे त्याच्यामध्ये सारण नसतं ते थोडंसं कट करून घेऊया. आणि आता एक एक इंच साईजच्या ह्या वड्या मी कट करून घेते आहे. बघा तुम्ही, आतलं सारण अजिबात निघत नाही. कणिक ही घट्ट मळल्यामुळे आपल्या पोळी अजिबात चिटकत नाही, चाकू पण चिटकत नाही आणि व्यवस्थित चांगल्या वड्या ह्या कट होतात. आणि एक एक इंच साईजच्या ह्या वड्या अशा कट करून घ्यायच्या, त्यामुळे दिसायला पण छान दिसतात. आता ह्या वड्या सगळ्या मी अशाच कट करून घेते आहे. अजिबात सारण न निघता ही आपली वडी छान अशी कट होत आहे. तुम्ही या वड्या ह्या त्रिकोणीही कट करू शकता, परंतु त्रिकोणी कट केलं की जरा सारण जास्त तेलामध्ये बाहेर येऊ शकतं. तर या या सगळ्या पूर्ण रोलची मी कट करून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही इथे बघू शकताय की या वडीमधलं सारण हे अजिबात निसटलेलं नाही किंवा वडीसुद्धा आपली निसटलेली नाही, पूर्ण घट्ट बसलेलं आहे. या सगळ्या व वड्या मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. बाकी सगळ्या दोन उंड्यांच्या वड्या ह्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तर या बघा व्यवस्थित सगळ्या एवढ्या भरपूर वड्या झालेल्या आहेत. आता एक छान दिसायला पण छान दिसत आहेत आणि सारण सगळं घट्ट बसलेलं आहे आणि अजिबात सुटलेले सुद्धा नाहीत. तर आता आपल्याला हे यांना वाफ द्यायची आहे. तर हे स्टीमर ठेवलेलं आहे, खाली पाणी उकळलेलं आहे आणि या स्टीमरमध्ये मी आता ह्या वड्या एक एक करून ठेवत आहे. आणि सगळ्या वड्या आपल्याला दोन भांडी आहेत त्याची स्टीमरची, दोन्हीमध्ये मी थोड्याशा बसवलेल्या आहेत या. आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे या वड्यांना. तर आता हे झाकण बंद करूयात आणि पंधरा मिनिटांसाठी आपण हे मध्यम गॅसवर याला वाफ आणायची आहे. आता बघा पंधरा मिनिटं झालेली आहेत, चांगल्या वड्या वाफलेल्या आहेत. आता बघा ह्या वाफल्या आहेत हे कसं समजायचं की आपल्या बोटाला जर ह्याचं वरचं आवरण जर चिटकत नसेल तर ह्या पूर्ण वाफलेल्या आहेत चांगल्या. तर बघा ह्या सगळ्या थंड करून घेतल्या, सगळ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण या वड्या तळ तळण्यासाठी मी ते तेल ठेवलेलं आहे, तर या वड्या तळून घेऊया. थोडंसं पीठ मी तेलात सोडलं, आता ते लगेच वरती आलं म्हणजे ते आपलं तेल चांगलं परफेक्ट गरम झालेलं आहे. आणि आता जास्त तेल इथं वड्या तळताना घ्यायचं नाही, कारण वड्या तळताना हे थोडंसं सारण बाहेर येतं आणि तेल थोडं खराब होतं, त्यामुळे जास्त तेल न घेता तो कमीच तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या तळून घ्यायच्या. पाच पाच सहा सहा अशा वड्या आपल्या तळून घ्यायच्या आहेत. आणि तेलात वडी स सोडल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी ठेवायची आहे, कारण कमी फ्लेमवरच आपल्याला ह्या वड्या चांगल्या खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आणि वड्या लगेच हलवायच्या पण नाहीत, दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर मग वड्या एकसारख्या खालीवर करायच्या, म्हणजे त्या सगळ्या बाजूने ह्या तळल्या जातात आणि चांगल्या मंद गॅसवर ह्या तळून घ्यायच्यात. आता बघा ह्या वड्यांचा चांगला कलर चेंज झालेला आहे आणि चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण हे झाऱ्याने असं काढून घेऊया आणि एक त्याचं तेल नितळून द्यायचं आहे. एक ते दोन मिनटं चांगलं तेल नितळून द्यायचं आणि दोन मिनटानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता अशाच प्रकारे बाकी राहिलेल्या वड्या या सगळ्या मी अशाच तळून घेते. तर आता या वड्या सगळ्या मग मी प्लेटमध्ये काढलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता की आपल्या वड्यांना कलर किती छान आलेला आहे, त्याचं सारण व्यवस्थित वडीमध्ये आहे, वडी अजिबात निसटलेली नाही, किती छान झालेल्या आहेत या वड्या. तुम्हाला मी तोडून पण दाखवते की व्यवस्थित सारण आतपर्यंत हे तळलं गेलेलं आहे आणि व्यवस्थित छान अशी खायला चवदार अशी खुसखुशीत वडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही ते बघू शकताय की ही वडी तोडली तरीसुद्धा सारण निसटलं जात नाही.
खाली पडत नाही किंवा आपली वडीसुद्धा निसटलेली नाही. सारण एकदम परफेक्ट झालेलं आहे, चवीला एकदम छान आहे, चवदार आहे, रुचकर आहे, खायला वडी एकदम खुसखुशीत बनते. तर ही आपली लाटी वडी अशी छान तयार झालेली आहे. पाच ते सहा दिवस आरामात टिकते, त्यामुळे प्रवासात जाताना ही वडी आपण बनवून नेऊ शकतो. अगदी झणझणीत मसालेदार पारंपरिक पद्धतीने लाटीवडी खाण्यासाठी तयार आहे. तोंडाची चव वाढवणारी ही लाटीवडी नक्की एकदा ट्राय करा, घरातील सर्वांना खूप आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि varsha's cakes and artsy या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.